शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आहे या पत्रकार परिषदेत माझ्या समवेत विदर्भ समन्वयक आयुष्यमान सुरेजी साखरे जिल्हाप्रमुख देवेंद्रजी गोडबोले पश्चिम विदर्भाच्या संघटिका असावरित देशमुख सुशिलाजी नायर आणि सगळे मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत ही पत्रकार परिषद एका महत्वाच्या विषयावर पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका अत्यंत संवेदनशील मुद्द्यासाठी तातडीने बोलावली गेली आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की ज्या पद्धतीने एकूण राज्यभरात आणि देशभरातलं वातावरण चालू आहे महिलांची जी हेळसांड आहे एकीकडे आमचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी असं सांगत आहेत की मोदी का परिवार है मोदी की गॅरंटी है मोदीजींचा परिवार कुठे आहे आम्हाला जरा त्याची उत्तरं हवी आहेत कारण ॲथलेटिक्समध्ये खेळणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये खेळणाऱ्या ज्या मा मावल्यांनी या देशासाठी सुवर्णपदकं मिळवली आणि ज्यांनी भाजप खासदार ब्रिजभूषण यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले काय त्या मोदीजींच्या परिवारात येत नाहीत का कारण त्यांना न्याय मिळालेला नाही हातरस उन्नाव कठुआ इथल्या ज्या पीडिता आहेत काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का त्यांनाही न्याय मिळालेला नाही मी काल वर्ध्याच्या दौऱ्यावर होते परवा दिवशी तेव्हा वर्ध्याच्या दौऱ्यावर काही लोक भेटायला आले होते वर्धा बुलढाणा समृद्धी महामार्गावर जो अपघात झाला या अपघातामध्ये पंचवीस ते तीस लोक मृत्युमुखी पडले ज्यांचे मृतदेहही ओळखता येत नव्हते आणि त्यावेळेला सरकारने त्यांना पंचवीस लाख रुपये प्रत्येकी देऊ केले होते मात्र त्यातल्या कुणालाही पंचवीस लाख काय पंचवीस हजारही मिळाले नाही काय ही सगळी माणसं मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का मणिपूरमध्ये दोन मायमाऊल्यांची विवस्त्र धिंड काढली गेली यांच्यावरही म्हणजे मोदीजींना जगभर फिरायला वेळ आहे निवडणुकांचा प्रचार करायला वेळ आहे परंतु काय मणिपूरच्या त्या दोन बहिणी मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का मोदीजी त्यांचा परिवार म्हणून सगळी लोकं लिहित आहेत पण वर्ध्याची सभा संपल्यानंतर मी जेव्हा काल गोंदियामध्ये पोचले त्यावेळेला गोंदियाहून परतत असताना मला या पूजाताई तळस भेटल्या ज्या आत्महत्येच्या विचारापर्यंत पोचल्या ज्या त्यांची आत्मसन्मानाची लढाई लढत आहेत आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की पूजा तडस यांचा आत्ताचे भाजपाचे उमेदवार खासदार रामदास तडस यांच्या मुलाशी विवाह झाला हा विवाह कोणत्या परिस्थितीत झाला याच्याही बातम्या आपणच सगळ्यांनी केल्या होत्या की कारवाई टाळण्यासाठी म्हणून खासदार साहेबांच्या सुपुत्राने तो विवाह केला पण त्यानंतर त्या मुलीचं पुढे काय झालं काय मोदीजींच्या उमेदवाराने मोदीजींचा परिवार मोदीजींच्या खासदाराचा परिवार तो परिवार सांभाळला का तर ज्या मुलीला कारवाईच्या भीतीने फक्त लग्न केलं आणि तिला एका फ्लॅटवर नेऊन ठेवलं त्यानंतर तिची अवस्था काय झाली हे कोणीही बघितलं नाही तो फ्लॅट नंतर विकून टाकला गेला ज्यांना फ्लॅट मिळाला त्यांनी त्या मुलीला बाहेर काढलं ती रस्त्यावर आली तिचं बाळ छोटसं सो सोबत आहे ज्या बाळाला आत्ता दूध द्यायचं म्हटलं तर काय करायचं हा प्रश्न समोर आहे हे खासदार रामदास तडस साहेबांचं मुलाच्या सोबत जे लग्न झालं त्याचं नगर वर्धा परिषदेतलं हे विवाह हो प्रमाणपत्र लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात हे फार चमत्कारिक का आहे हे फार भयंकर आहे खरंतर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे ज्या पद्धतीने घर विकलं गेलं ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे असं जे खासदार रामदास तडस सांगतात ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते जेव्हा ही मायमाऊली रामदास तडस यांना न्याय मागायला म्हणून त्यांच्या जनसंपर्क घरात सुद्धा नाही जनसंपर्क कार्यालयामध्ये जाते त्यावेळेला तिला तिथूनही प्रताडित करून बाहेर काढलं जातं तिच्या गरोदरपणातही तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही तिचं बाळ जन्माला आल्यानंतर दोन महिने वाट बघून ती कल्पना देते की अहो मला मी बाळांत आहे माझ माझ्याकडे जरा लक्ष दिलं गेलं पाहिजे या छायाचित्रात तिचे वडील आहेत खासदार रामदास तडस यांनी ज्या पद्धतीने तिच्याशी वर्तणूक केली तिच्या वडिलांच्या समोर तिच्या बाळाच्या बापाचे पुरावे मागितले यावर त्या बोलतीलच परंतु हे फार वाईट आहे अपमानास्पद आहे यामध्ये पूजा तडस यांचे वडील अगदी आत्ता या दोन महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडले मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो हा कसला मोदीचा परिवार आहे ही सगळी माणसं मला फार याच्यात काही बोलायचं नाही परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही माय माऊली न्याय मागते किमान या वेळेला तरी तिला न्याय मिळेल का मी आपल्याशी बोलेलच पण मी जरा पूजा ताईंना विनंती करेल की त्यांनी काही भूमिका मांडावी मी पूजा पंकाज तडस वर्धेचे खासदार रामदाजी तडस यांची सू मागील काळामध्ये कशाप्रकारे लग्न झालं हे तुम्हाला सगळ्यांनी बघितलं कशा प्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं मला एका फ्लॅटवर नेऊन टाकल्या गेलं तिथे ज्या पद्धतीने माझ्याशी वागणूक मला वागणूक दिली गेली एक त्या फ्लॅटवर मला लिहून टाकलं गेलं आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे या बाळाचा डीएनए कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावल्या गेले मी हे बाळ घेऊन हे सतरा महिन्याचं बाळ आहे माझं एक खासदार माणूस एक लोकप्रतिनिधी माणूस जेव्हा म्हणतो की बाई डीएनए कर तर समाजातल्या मुलींनी कुठे सा। जायचं ज्या पद्धतीने माझ्याशी लग्न लावल्या गेलं ज्या पद्धतीने माझ्याशी मला वागणूक दिल्या गेली प्रत्येक वेळी माझ्यावर प्रत्येक वेळी माझ्यावर अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले इव्हन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं त्या त्या लोखंडी रॉडने मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता आज हे माझे छोटसं बाळ आहे या बाळाला घेऊन मी दर दर भटकते ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं म्हणजे इतक्या खालच्या जा पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी एका एका तान्हा लेकराशी राजकारण घडते तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे कुठे जायचं खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं हो बेदखल केलं तर तुम तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर काढता माझ्यासाठी सगळं राजकारण करता जर जर खासदार साहेब म्हणतात त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणतात की महिलांना तेहत्तीस टक्के आरक्षण द्या हा त्याच्यानंतर ते म्हणतात की की वुमन एम्पॉवरमेंट एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा स्त्रियांसाठी करतात तर मला न्याय का नाही मिळत मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे देश हा संपूर्ण माझा परिवार आहे त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदाजी तडस त्यांच्या सभेसाठी वीस तारखेला मोदीजी मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत मला त्यांना एकच विनंती करायची आहे मी तुमच्या परिवारातली लेख पूजा तडस मी तुम्हाला न्याय मागते मी तुम्हाला न्याय मागते की जर मी तुमच्या परिवारातला हिस्सा आहे तर या बाळाला न्याय द्या या बाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे जेव्हा लोक म्हणतात की म डीएनए कर आज मी समाजासमोर जेव्हा जाते तेव्हा मला माझ्याकडे घायडण्या नजरे हे लोक बघतात की या बाळाचा बाप कोण आहे इतक्या घायड्या शब्दामध्ये तुम्ही माझी अवहेलना करता आज मी आहे उद्या माझ्यासारख्या दहा पूजा समोर येतील हे बाळ आहे माझं या बाळाकडे बघा आणि मला सांगा माझं कुठे चुकते माझा अपराध काय माझ्यासारख्या मुलीला तुम्ही डीएनए मागता करायला तयार आहे मी डीएनए माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा सर्व समाजासमोर करा मी डीएनए ला तयार आहे पण माझी अशी अवहेलना माझा असं अपमान तर करू नका ऍटलीस्ट जे काही आहे ते सर्व मी तुमच्यासमोर मांडलं कशा पद्धतीने लग्न झालं काय झालं मला साधं दोन वेळच अन्न सुद्धा देत नाही या बाळाला दूध पाजण्यासाठी मला करून पाजावा लागतो इतकी दयनीय करता माझा दोष काय ते मला सांगा आणि ज्या लोकप्रतिनिधी तुम्ही त्यांची सभा घ्यायला जिथे वर्धक येणार आहात तिथे तुम्ही मला थोडा वेळ द्या आणि माझी ही समस्या जाणून घ्या की एक लोकप्रतिनिधी जेव्हा आपल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही तर ते समाजाला काय न्याय देतील या पूजा इतळ ज्या खर तर त्या मला वर्ध्याच्या सभेत भेटल्या असत्या तर मी त्यांना वर्ध्यातच लोकांच्या समोर उभं करू शकली असते परंतु मी वर्ध्यातून बाहेर पडल्यानंतर मी काल गोंदियाच्या दौऱ्यावर असताना त्यांचा माझा संपर्क झाला आणि त्या मला असं विचारत होत्या की मोदीजींचा परिवार आहे वीस तारखेला मोदीजी वर्ध्याला येणार आहे तर त्यांच्या परिवारातल्या त्यांनी ज्यांना तिकीट दिलं आहे ते माझा परिवार उद्ध्वस्त करत आहे तर मोदीजींनी आम्हाला वीस तारखेला वेळ द्यावा आणि वर्ध्यामध्ये येत असताना त्यांनी पूजा तडस या त्यांच्या लेकीला सुद्धा न्याय द्यावा एवढी माझी ताई मदत करा यासाठी म्हणून ही मायमावली काल संपर्कात आलेली होती मला असं वाटलं की मी आपल्या सगळ्यांच्या समोर या एका महाराष्ट्राच्या लेकीची व्यथा मांडली पाहिजे खरं तर भाजपमधल्या अशा असंख्य किस्से बाहेर येतील रिंकी बक्सला आजही न्याय मागते राहुल शेवाळे काय पद्धतीने तिच्यावर केसेस टाकून तिला जायबंदी केलंय हे वेगळं सांगायला नको सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात निर्मला यादव रोज न्याय मागते अशा अनगिनत कहाण्या अनगिनत विराण्या आहेत आमची विनंती असेल मोदीजींना की एकीकडे प्रभू श्रीरामाचे आपण वारसदार अनुयायी वगैरे म्हणवताय आहे तर प्रभू श्रीरामांचा एकवचनी एक पत्नी बाना प्रभू श्रीरामांचे विचार आम्ही स्वीकारलेत असं म्हणणाऱ्या भाजपमधल्या लोकांना त्यांनी शिकवायला हवेत कारण एकवचनी एक पत्नी एवढा संस्कार जरी शिकवला तरी अनेक मायमाऊल्यांचे संसार वाचतील आणि वीस तारखेला ज्या पद्धतीने पूजा तडस यांनी मोदीजींना वेळ मागितलाय आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पंतप्रधान महोदयांनी या एका लेखीची हाक आणि तिची फिर्याद ऐकण्यासाठी वीस तारखेला वर्ध्यामध्ये वेळ द्यावा ही अपेक्षा आहे मी आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहे तुम्ही उमेदवारी एका स्त्रीला एका स्त्रीला तुमच्या तुमच्या घरातल्या सुनेला सुनी ही घरातली लक्ष्मी असते तुम्ही त्या सुनेला डीएलए मागता हे बाळ माझ्या मुलाचं नाही हे बाळ माझं नाही म्हणून माझा अपमान करता मला लोकांपर्यंत मी लोक न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच्यामध्ये अपक्ष अपक्ष राहून मी त्याच्यामध्ये नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यातून समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला मी न्याय मागण्याचा प्रयत्न केला आज माझ्या या अस्तित्वाच्या आणि स्वाभिमान समाजासमोर उपस्थित राहून मी समाजाला रा फक्त एकच मागणं मागते की आज माझ्यावर ही अवस्था आहे उद्या देशातल्या उद्या समाजातल्या सर्व स्त्रिया एक दिवस न्याय मागायला येतील तेव्हा तुम्ही या प्रश्नांची उत्तरं प्रकारे द्याल हाच माझा एक साधा आणि सरळ प्रश्न आहे समाजाला ही ठेवलेली बाई तुम्ही म्हणता घरातल्या सुनेला ठेवलेली उमेदवारी हा त्याचं उत्तर त्या छोटं बाळ डिस्टर्ब त्यांनी सांगितलं की मला लोकांपर्यंत पोचायचं होतं लोक माझं म्हणणं ऐकतील कसं तो आवाज मोठा करण्यासाठी म्हणून मी तो नामांकन अर्ज दाखल केला की कि किमान मी उमेदवार म्हणून तरी माझ्या म्हणण्याला एक से प्राप्त होईल का माझं म्हणणं पोहोचेल का यासाठी तो उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला मी आधीच म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक महिला म्हणून जर त्या त्यांच्या न्यायाची आणि सन्मानाची लढाई लढत असतील तर मोदीचा परिवार म्हणणाऱ्या सगळ्यांनीही त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि बहीण म्हणून एका बाईचं दुःख म्हणून बाईपणाच्या वेदना म्हणून आणि मी स्वत बाई म्हणून त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे म्हणून आम्ही आज त्यांना इथे बोलावले विचार तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का ना, ना <laughs> <था आपक्षण>। <laughs> <उन्हें>। <laughs> एक एक लक्षात घ्या मी ज्या अर्थी इथे आले त्या अर्थी एका बाईला बाईपणाच्या संवेदना समजूनच इथे आली आहे मी अगदी पत्रकार परिषद सुरू करताना पहिल्या वाक्यात बोलले की इथे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन फक्त एक परिवार उद्ध्वस्त होत आहे तो परिवार मोदीजींच्या परिवारातला परिवार आहे आणि मोदीजींच्या परिवारासाठी मोदीजी जर वीस तारखेला जाने यांचा परिवार उद्ध्वस्त केला त्याच्या प्रचारासाठी म्हणून मोदीजी जर वीस तारखेला वर्ध्याला येत असतील तर मोदीजींनी आधी यांचा परिवार दुरुस्त आहे का ते बघितलं पाहिजे ज्या रामदास तडस साहेबांच्या प्रचारासाठी ते येणार आहेत मुळात रामदास तडस साहेबांनी आपल्या परिवाराला न्याय दिला आहे का हे त्यांनी समजून घ्यावे मग मोदी का परिवार हे वाक्य फार मोठं करत त्यांनी त्यांची भाषणबाजी करावी इतकी साधी उपेक्षा आहे सामोर जातात निवडणुकीत काय परिणाम तुम्हाला पाहायला म्हणजे पाहायला पहिलं तर मी आपल्याला हे सांगितलं पाहिजे की कृपया गट म्हणू नका कारण आ, हम किसी कागद के मोहताज नाही है कि इलेक्शन कमिशन किंवा कोणीतरी एक कागद दाखवेल आणि आम्ही त्याला गट समजू आम्ही गट असतो ना तर आम्ही चार जागा आठ जागांवरती समाधान मानलं असतं आम्ही डुप्लिकेट असतो ना तर आम्हीही दिल्लीला जाऊन मुजरे आणि हुजरे केले असते परंतु वंदनीय बाळासाहेब जेव्हा होते तेव्हाही जी असतील जी असतील मुंडे साहेब असतील जी असतील जागावाटपाच्या चर्चेसाठी मातोश्रीवर वाटाघाटी करायला यायचे मातोश्रीवरून कधी कुणी वाटाघाटी करण्यासाठी दिल्लीला गेलं नव्हतं परंतु ज्यांची खरी शिवसेना म्हणून मोदीजींनी चंद्रपूरमध्ये भलावण केली ते शिंदेसाहेब टेंभी नाक्याला राहतात जागा वाटपासाठी अमित शाह किंवा नरेंद्र मोदीजी हे टेंभी नाक्यावर आले नाही तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला मुजरे आणि हुजरे करायला दिल्लीला बोलावून घेतलं यातनंच उत्तर स्पष्ट आहे गट कुणाचा आहे पक्ष कुणाचा आहे पक्षप्रमुख कोण आहे ताकदीनं एकवीस जागा लढतोय आणि एकवीस जागा लढताना जर तेरा निघून गेलेले असतील तर तेरा पुन्हा निवडून आणण्या दाखवतोय आणि होय तेवढा निकाल आम्ही दाखवू निवडणुकीच्या काळात आरोप होत असतात हे मी समजू शकते पण एक बाळ जन्माला घालायला नऊ महिने नऊ दिवस लागतात लाग दाबलं बटन आणि झालं बाळ होत नाही रामदास तडस साहेबांनी जरा पातळी राखून बोलावं एका महिलेच्या गरिमेबद्दल आणि तिच्या सन्मानाबद्दल बोलताना रामदास तडस यांनी जरा संवेदनशीलता दाखवावी